माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत स्कंद दुसरा भाग कथासार सोळावा भाग अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. आलोड्य सर्वशास्त्राणि विचार्य च पुनः पुनः इदमेकं सुनिष्पन्नं ध्येयो नारायणो हरी. मी सर्व शास्त्रे पाहिले, त्यावर पुष्कळ विचार केला, त्यातून एकच सार निघते, ते म्हणजे केवळ एका नारायणाचेच ध्यान करावे. निर्गुणाबाबत जोपर्यंत निष्ठा उत्पन्न होत नाही तोपर्यंत मनाचे राग द्वेष नष्ट होत नाही. ज्याची सद्गुणावर श्रद्धा जो निर्गुणावर मानित नाही त्याची भक्ती अपूर्ण राहते. ध्यानापूर्वी मनाची आराधना करा. ध्यानाचे वेळी मन शुद्ध नसेल आनंद वाटणार आहे. मनाला बाहेरच्या विषयात भटकण्याची सवय लागली म्हणून मनात अंतर्मुख करणे कठीण. ज्ञानी पुरुष मनाची मलिनता घालविण्यासाठी विराट पुरुषाचे ध्यान करतात. विराट पुरुषाच्या ध्यानाचा अर्थ आहे सर्व जग ब्रह्मरूप मानणे. ब्राह्मण त्या विराट पुरुषाचे मुख होय. क्षत्रिय हात, वैश्य जंगा, शूद्र पाय, नद्या नाड्या याप्रमाणे जगातील प्रत्येक पदार्थात ब्रह्मरूप पाहून मनशुद्ध करायचे आहे. साधारण साधकासाठीही विराट पुरुषाची कल्पना धारणा कठीण पडेल, म्हणून काही लोक नारायणाच्या अतीव सुंदर रूपाचे ध्यान करतात. जगाला जोपर्यंत ब्रह्मरूप मानणार तोपर्यंत रागद्वेष नष्ट होणार नाही. काही लोक सर्व जगच ब्रह्मरूप मानतात, तर काही लोक प्रत्येक पदार्थात ब्रह्मरूपाचा अनुभव घेतात. राग नष्ट, द्वेष नष्ट करण्यासाठी विराट पुरुषाचे ध्यान करतात. सर्व विश्व त्या विराट पुरुषाचे रूप होय अशी भावना मनात दृढ झाली तर जगातील कोणत्याही वस्तूबद्दल हीन भावना अथवा कुभाव राहणार नाही. यानंतर भागवतात वैराग्याचा उपदेश केला आहे. वैराग्याशिवाय ध्यान होऊ शकत नाही, ध्यानात एकाग्रता होऊ शकत नाही. संसाराचे स्मरण म्हणजेच दुःख होय, संसाराचे विस्मरण म्हणजे सुख होय. ज्ञानमार्गात तीव्र वैराग्याची आवश्यकता असते. भक्ती प्रेमाच्या मार्गात समर्पणाची भावना असते. भक्ती करायची असेल तर ती वैराग्याशिवाय होऊ शकते, पण सर्वांवर प्रेम तर करावेच लागेल. वैराग्यापेक्षा हे प्रेम हे काम जरा कठीण. सर्वांवर प्रेम करा, एका ईश्वरावर प्रेम करा. जगातील प्रत्येक पदार्थावर प्रेम करणे म्हणजे भक्ती होय. ज्ञानमार्ग त्यागप्रधान आहे. भक्ती मार्गात समर्पणाचे सामर्थ्य आहे.
ज्ञानी कुणाचाही निषेध करीत नाही. साधारण माणसासाठी ज्ञानमार्ग सोपा नाही. माणूस सर्वस्वाचा त्याग तर करू शकत नाही. शरीराहून आत्मा भिन्न हे सर्वांनाच कळते, पण त्याचा अनुभव मात्र सोपा नाही. भक्ताची अशी समजूत असते, गायीत वास करणाऱ्या श्रीकृष्णाची सेवा गवतात वास करणाऱ्या श्रीकृष्णानेच करीन. भक्ती मार्गात सद्भाव आवश्यक असतो. सर्वाप्रती सद्भाव राखणे कठीण कार्य. श्रीकृष्ण भगवान स्वतःला लात मारणाऱ्यालाही सद्भावनेच पाहतात. मनाची मलिनता दूर करण्यासाठी, धुण्यासाठी विराट पुरुषाचे ध्यान करावायचे आहे. विराट पुरुषाच्या ध्यानाचा अर्थ असा आहे की या जगात जे काही दिसत आहे त्यात परमेश्वराचा वास समजून व्यवहार करणे. सर्व जग त्याच विराट पुरुषाचे स्वरूप. विराट पुरुषाच्या ध्यानासाठी तीव्र वैराग्याची आवश्यकता आहे. सारे विश्व ब्रह्मरूप आहे असे मानून ज्ञानी पुरुष ललाटाचे ठाई ब्रह्मदर्शन घेत असतो. वैष्णव जन हृदयाचे ठिकाणी चतुर्भुज द्वारकानाथाचे दर्शन घेत असतो. प्रभूच्या एका अंगाचे चिंतन करणे म्हणजे ध्यान होय. सर्वांचे चिंतन करणे म्हणजे धारणा होय. दास्य भक्तीने हृदय लवकर दीन बनते. प्रथम भगवंताच्या चरणारविंदाचे ध्यान करावे, नंतर मुखारविंदाचे व शेवटी सर्वांगाचे ध्यान करावे. ज्यावेळेस आपण मंदिरात जातो त्यावेळेस भगवंताचं दर्शन घेताना प्रथम चरणाकडे लक्ष गेले पाहिजे. चरणाचं ध्यान करायचं, नंतर मुखाकडे ध्यान करायचं व नंतर संपूर्ण शरीरावरती ध्यान करून डोळे बंद करून भगवंताची मूर्ती आपल्या हृदयात ठसवण्याचा प्रयत्न करायचा. ध्यानयोगाची प्रक्रिया कपिल गीतेत विस्ताराने दिली. येथे त्याचा उल्लेख संक्षिप्ताने केला आहे. साधक सावध राहून जर ध्यान करीत तर त्याच्या हे लक्षात येईल की मायेची शक्ती भ्रांतिमय आहे. होय, ईश्वराचे चिंतन न झाले तरी हरकत नाही, पण संसाराचे चिंतन मात्र कधी करू नये. ईश्वराचे ध्यान कधी होऊ शकते नाही तरी हरकत नाही, पण संसाराचं ध्यान सोडण्याची सवय झाली पाहिजे. ध्यानाशिवाय ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे रुपया पैशाचे ध्यान आपण करतो त्याप्रमाणेच परमेश्वराचे ध्यान करा. आरंभी आपल्या डोळ्यासमोर अंधकार पसरलेला दिसेल. बघा, आपण पहाटे उठून ज्यावेळेस तुम्ही ध्यान करायला बसाल तर त्यावेळेस एका आसनावर बसून डोळे बंद करून ध्यान करा. ज्यावेळी तुमच्या डोळ्यासमोर अंधकार पसरलेला दिसेल, परंतु धैर्याने योगसाधना योगधारणा करून मनावर ताबा मिळवा. अंधकार पसरतोय परंतु मन भटकत असते, तसं मन भटकायला नको. बुद्धीने भगवंताच्या चरण सर्वांगाची धारणा करा.
जशी जशी बुद्धी स्थिर होत जाईल तसे तसे मन स्थिर होत जाईल. आपण आपल्या कुलदेवतेची किंवा तुम्हाला जे काही कुठल्या भगवंताची श्रद्धा असेल, निष्ठा असेल, त्यांची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आणि चरणापासून म्हणजे नखशिकांत मूर्तीचं प्रत्येक अवयवावर ध्यान करत जायचे. धारणा स्थिर झाली पाहिजे. मात्र ध्यानात प्रभूचे मंगलमय स्वरूप दिसेल व भक्ती योगाची प्राप्ती होईल. ध्यानात मन स्थिर होत नसेल तर त्या मनाला मृत्यूचे भय दाखवा, म्हणजे मग ते स्थिर होईल. किती छान सांगितलंय. जसं आपण लहान मुलाला बागुलबुवाची भीती दाखवतो, मुलगा शांत होतो, तसंच आपलं मन इकडे तिकडे फिरत असेल तर मनाला काय करायचं, बागुलबुवाची म्हणजेच मृत्यूची भीती दाखवायची. मनाला कोणत्याही प्रकारे समजवा व स्थिर करा. क्षणभंगुर जीवन की कलिका, कल प्रात को जाने खिली न खिली. मलयाचल की सुचि शीतल मंद, सुगंध समीर चली न चली. कलिकाल कुटार लिया फिरता, तन नम्र है चोट झिली न झिली. रटले हरि नाम अरि असना, फिर अंत समय में हिली न हिली. ज्ञानदेवाने मनालाच गुरु केले आहे. मनाचा खरा गुरु आत्मा होय. एकनाथ महाराजाजवळ एक वैष्णव आला. त्याने महाराजांना विचारले, आपले मन ईश्वराच्या ठाई रात्रंदिवस कसे स्थिर राहते? आपल्यालाही प्रश्न पडतो ना, आपलं मन कसं स्थिर राहील बरं कोणाचं? माझे मन तर देवाच्या ठिकाणी अर्धा तास स्थिर राहत नाही. मनाला स्थिर करण्याचा एखादा उपाय सांगा. एकनाथांनी विचार केला की उपदेश क्रियात्मक असला पाहिजे. ते त्या वैष्णवाला म्हणाले, तुझ्या प्रश्न सध्या बाजूला राहू दे. काय तुझा प्रश्न विचारला तो बाजूला ठेव. मला वाटते तुझा मृत्यू जवळ आला आहे. तो येण्या अगोदर वैर व वासना याचा त्याग केला पाहिजे. सात दिवसानंतर मला भेट. मृत्यूचे नाव ऐकताच त्या वैष्णवाचे धाबे दणाणले. तो घरी आला. त्याने आपली धन संपत्ती सर्व माल मत्ता आपल्या मुलाच्या स्वाधीन केली. त्याने सर्वांची क्षमा मागितली. तो ईश्वराचे ध्यान करू लागला. सात दिवसानंतर तो एकनाथ महाराजाकडे आला. महाराजांनी त्याला विचारले, या सात दिवसात तू काय काय केले? तू कोणते पाप केले? वैष्णव म्हणाला, मला मरणाची इतकी भीती वाटत होती, इतकी भीती वाटत होती की मी सर्व काही सोडून दिले, देवाच्या भजनी लागलो. तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, माझ्या एकाग्रतेचे हेच रहस्य आहे. मी रोज मरणाची आठवण काढतो. मृत्यूचं भय मला सतत वाटते. मी सतत ईश्वर भजन करीत असतो, म्हणून माझे मन सर्व विषयातून मागे हटून श्रीकृष्ण भजनात एकाग्र होते.
परमेश्वरात मन तन्मय न झाले तर हरकत नाही, पण संसारात मात्र तन्मय होऊ नका. परमेश्वराच्या ध्यानाने जीव ईश्वरात मिळून जातो, विलीन होतो. ध्यान करणारा ध्येयात एकरूप होतो. ध्याता, ध्यान व ध्येय तीनही एक होतात. काय? ध्याता, ध्यान आणि ध्येय तीनही एक होतात. हीच मुक्ती आहे, हेच अद्वैत आहे. दृष्टी, द्रष्टा, दर्शन एक झाले पाहिजे. साधक, साधन, साध्य एक झाले पाहिजे. ध्याता, ध्यान, ध्येय तसेच दर्शन, द्रष्टा, दृश्य जर एक झाले तर समजा की ध्यानात व दर्शनात एकांतता उत्पन्न झाली. एकता एकतांता उत्पन्न झाली म्हणजे साधक अन्य सर्व काही विसरून जातो, त्याला ईश्वराशिवाय अन्य काही दिसत नाही. लोक देवाला धन देतात, पण देव तर मन मागत असतो. व्यवहार करा, पण मन ईश्वर ठाई कृष्णाच्या ठाई लावून करा. पाण्याचे घडे डोक्यावर घेऊन चाललेले स्त्री रस्त्यात भेटणाऱ्या स्त्रियांची गोष्ट करीत असते, पण तिचे सर्व लक्ष मात्र डोकीवरच्या घड्याकडे असते. याचप्रमाणे संसारातील व्यवहार करतानाही नेहमी परमेश्वराचे स्मरण करीत जा. जगातील पदार्थात आसक्ती ठेवू नका. विषयानंदी व्यक्तीला ब्रह्मानंद कळत नसतो. ब्रह्मानंदाचे वर्णन कोणी करू शकत नाही. उपनिषदात दृष्टांत दिला गेला आहे की साखरेची बाहुली समुद्राची खोली पाहायस गेली, पण ती समुद्रात एकदा गेली ती गेलीच गेली, पुन्हा परत आलीच नाही, त्यात ती विलीन झाली. त्याप्रमाणे तो ईश्वरात लीन होतो. त्या जीवाला ईश्वरापासून कुणीही वेगळा करू शकत नाही. जसे जसे ध्यान सिद्ध होत जाईल तसा तसा जीवाचा परमात्म्यात लय होत जाईल. मग जीवाचे जीवत्व उरणार नाही. ज्ञानमार्गात जीव ईश्वराशी एकरूप होतो, ईश्वरात विलीन होतो. दुसरीकडे काही वैष्णवाचार्य द्वैत राखून अद्वैत मानता. भक्तीचा आरंभ भलेही द्वैत्याने हो, पण तिची समाप्ती मात्र द्वैत्याने होते. भक्त भगवान वेगळे राहू शकत नाही. जो जीव भगवंतात लीन झाला त्याला भगवंत आपल्या स्वरूपापासून वेगळा करू शकत नाही. उपनिषदात ईश्वराचे वर्णन करताना म्हटले आहे, रसो वै साहा, म्हणजे ईश्वर रसरूप आहे. वैष्णव आचार्य अभेद भावात श्रद्धा ठेवतात. पाण्यात राहणारी मासोळी पाणी पिऊ शकत नाही, त्याप्रमाणे ब्रह्मरसात बुडून गेला आहे. जो मुळातच ब्रह्मरूप होऊन गेला आहे तो मग परमेश्वराच्या रसात्मक स्वरूपाचा वेगळा अनुभव घेऊ शकत नाही.
ब्रह्मरूप झाल्यामुळे जीवाची दुःख निवृत्ती तर होते, पण तो आनंद अनुभवू शकत नाही. ब्रह्माचा रसात्मक आनंदात्मक अनुभव जीवाला घ्यायचा असेल तर थोडे निराळेपण ठेवावे लागेल, थोडे द्वैत राखावे लागेल. अशा स्थितीत भक्त म्हणत होतो की मी माझ्या प्रभूचा अंश आहे, मी माझ्या प्रभूची गोपी आहे, मला भगवंताशी एकरूप व्हायचे नाही, मला तर माझ्या प्रभूशी सेवा करायची आहे, मला गोलोकधामात जायचे आहे. भक्त जेव्हा लौकिक देह टाकून अप्रकृत शरीर धारण करून गोलोकधामात प्रवेश करतो तेव्हा भगवंताला ते आनंद होतो. त्यावेळी देव म्हणत असतो की माझा अंश मला मिळण्यासाठी आला, यासाठी देव उत्सव करतात. भक्ती करिता तुका झाला पांडुरंग. पण तुकाराम म्हणतात मला कीर्तन करण्यात जो आनंद वाटतो तो विठ्ठल बनण्यात नाही. जीवाला ईश्वराचा अनुभव केव्हा येईल? जेव्हा जीव ईश्वराहून वेगळा असेल तेव्हाच तो त्या रसाचा अनुभव घेऊ शकेल. वैष्णवाचार्यांनी इच्छा असते की जीव ईश्वरापासून काही अंशी वेगळा राहावा. अभिभिंगोटीचे चिंतन करता करता स्वतः भिंगोटी बनून जाते, त्याप्रमाणे जीव ब्रह्माचे चिंतन करता करता ब्रह्म बनून जाते. ही तर आहे कैवल्य मुक्ती. पण वैष्णवजन अशा कैवल्य मुक्तीची अपेक्षा करीत नाही. ते ईश्वराची भक्ती पूजा त्याचा रसास्वाद घेण्यासाठी थोडेसे द्वैत राखून ठेवतात. जो व्यापक ब्रह्मात विलीन होऊन गेला आहे तो त्याच्यापासून वेगळा कसा राहू शकेल? म्हणूनच वैष्णव महापुरुष थोडेसे द्वैत राखून भगवंताची पूजा, स्मरण, कीर्तन यामध्ये कृतार्थतेचा अनुभव घेतात. खंडन मंडनाच्या खटाटोपात पडू नका. गौरांग म्हणून प्रभूही या भेदाभेदाला सहमत आहेत. ते लीलाभेद मानतात. तात्विक दृष्टीने अभेद आहे. अभिन्न असूनही त्या दोघात सूक्ष्म भेद आहे. एकनाथ महाराजांनी हा भेद समजावून सांगण्यासाठी भावार्थ रामायणात एक दृष्टांत दिला आहे. अशोकवनात रामाच्या विरहात सीतामाई रामाचे अखंड ध्यान करत असते. सीता रामाच्या ध्यानात तन्मय राय झाली. विराह मान विराहात तन्मय झाली. विराहात तन्मयता विशेष होत असते. तिला स्वतंत्र राम दिसतो. मी सीता आहे ती विसरून गेलेली असते. सर्वांमध्ये राम पाहणारा रामस्वरूप होत असतो. हीच कैवल्य मुक्ती होय. सीतेला अनेक वेळा असे वाटत असते की ही रामस्वरूप आहे, ती आपली स्त्रीत्वही विसरून जात आहे. एकदा सीतेने त्रिजटेला विचारले, त्रिजटे मी असे ऐकले की अळीमुंग्याचे स्मरण करता करता भिंगोटी बनून जाते, त्याप्रमाणे श्रीरामाचे स्मरण करता करता मी राम स्वरूप झाले तर काय होईल? सीता रामाच्या ध्यानात अशी तन्मय होत असते की ती जणू रामच बनत असे. ब्रह्मविद ब्रह्मेव भवती. त्रिजटा म्हणाली, माते तू रामरूप झालीस तर चांगलेच होईल. जीव आणि शिव एकरूप झाले तर जीव कृतार्थ होईल. तेव्हा सीता म्हणाली, रामाचे चिंतन करता करता मी रामरूप झाले तर रामाची सेवा कोण करील? सीता राहून रामाची सेवा करण्यात जो आनंद आहे तो रामरूप होण्यात नाही. मला तर रामाची सेवा करायची आहे. सीतेला पती पत्नी भाव खंडित होण्याची भीती वाटते. रामरूप होण्यात सीता रामाचा युगल भाव राहू शकत नाही. त्रिजटा म्हणाली, अनन्य प्रेम असल्यामुळे माते तुझे चिंतन करता करता राम सीतारूप बनतील. अशा रीतीने राम सीताराम हे युग्म कायमच राहील. हेच भागवत मुक्तीचे रहस्य होय. वैष्णव आचार्य प्रथम द्वैत्याचे खंडन करून अद्वैत सिद्ध करता, नंतर काल्पनिक द्वैत मानता की जेणेकरून भगवान कृष्णाची गोपी भावाने सेवा करता यावी. ज्ञानी लोक ज्ञानाने अद्वैत सिद्ध करता. अद्वैत मुक्ती होय, कैवल्य मुक्ती होय. भक्त भक्तीने अद्वैत सिद्धी करतात, तिला भागवती मुक्ती म्हणतात. ईश्वरासी विमुख न होणे म्हणजे भक्ती होय. सर्व साधनात भक्तीच श्रेष्ठ. भक्ती शून्य माणसाची सर्व साधने निष्फळ होतात. जीव आणि ईश्वराचे मिलन करण्याचे भक्ती हे साधन. कथा भागवतात जेथे जेथे भक्ती शब्दाचा प्रयोग केला गेला आहे तेथे तीव्र शब्दही अभिप्रेत आहे. भक्ती तीव्र असली पाहिजे. तीव्रते वाचून साधारण भक्तीने काही साधत नाही. त्रिवेन भक्तियोगेन येजेत पुरुषम परम. वैराग्याची इच्छा करणारा मुमुक्ष भक्त असेल तर त्याला तीव्र भक्तियोगाने परमपुरुष पूर्ण परमात्म्याचे पूजन करायला हवे. शुकाचार्य म्हणता, हे राजा, मुक्ती प्राप्त करायची असेल तर प्रथम भोगांचा त्याग करावा लागते. भोगी ज्ञान किंवा भक्ती मार्गात प्रगती करू शकत नाही. भोग भक्तीला मारक ठरतात. ज्ञान मार्गात अडचणी उत्पन्न करतात. भोगापेक्षा त्यागात अनंतपटीने सुख असते. इंद्रियजन्य सुख सर्व प्राण्यांना एकसारखे मिळते. पशु, मनुष्य, देवगंधर्वाचे त्वचे त्वचे इंद्रियाचे स्पर्श सुख, जीवेंद्रियाचे रससुख, इंद्रिय सुख उपभोगताना जो आनंद माणसाला मिळतो तोच आनंद पशुला मिळतो. छप्पन्न मनरुईची गादी असलेल्या पलंगावर निजणाऱ्या शेटजीला झोपेचा जो आनंद मिळतो तोच आनंद काडी कचराच्या ढिगाऱ्यावर झोपणाऱ्या गाढवाला मिळतो. म्हणून माणसाने बुद्धिपूर्वक भोग सोडले पाहिजे.
बघा, भोगात क्षणिक सुख असते, पण त्यागात नेहमीप्रमाणे अनंत सुखाची प्राप्ती होत असते. भोगाने शांती मिळत नसते, त्यागाने शांती मिळते. पशु, पक्षी, मनुष्य सर्वांना इंद्रिय सुख सारखेच मिळत असते. माणसाला जे सुख श्रीखंड खाण्यात मिळते तेच डुकराला विष्ठा खाण्यात मिळते. राजा, तू आजवर अनेक भोगले उपभोगले, आता एका एका इंद्रियाचा भक्तिरस चाखव. इंद्रिय रूपी पुष्पे तू भगवंताला अर्पण कर. राजा, ज्याचे मरण जवळ आले आहे त्याने संसार सुख विसरून परमात्म्यात मन लावण्याचा प्रयत्न करावा. राजा, हळूहळू संयम वाढवो. श्रीकृष्णाचे सतत ध्यान धरणे मनुष्य मात्राचे कर्तव्य आहे. जो ईश्वरात तन्मय होतो तो मुक्त होतो. राजा, त्याचाच जन्म सफल झाला असे समज की ज्याला आईच्या उदरात पुन्हा जन्म घेण्याची पाळी आली नाही. गर्भवास हा नरकवास होय. कर्म वासना घेऊन जो जन्माला येतो त्याच्यासाठी गर्भवास नरकवास होय. शुकाचार्य जनकराजाच्या महालात विद्या शिकायला गेले. विद्याभ्यास संपूर्ण समाप्त झाला. शुकाचार्याने गुरुदक्षिणा देण्याची इच्छा प्रकट केली. जनक राजा म्हणाले, मला तर गुरुदक्षिणेची इच्छा नाही, पण तुमचा आग्रह आहे, जगात जी वस्तू अगदी निरुपयोगी असेल ती मला द्या. जनक राजाने निरुपयोगी वस्तू मागितली. शुकाचार्य वस्तूच्या शोधात लागले. त्याने प्रथम माती उचलून हाती घेतली. माती म्हणाली, माझे अनेक उपयोग. दगडाने तेच सांगितले. जी जी वस्तू उचलली ती ती उपयोगीच होती. शेवटी थकून शुकाचार्यांनी विष्ठा उचलली. तेव्हा ती म्हणाली, मी उपयोगी आहे. माणसाच्या पोटात गेल्याने माझी दशा झाली, तरी मी निरुपयोगी नाही. विचार करता करता शुकाचार्यांच्या लक्षात येते की हा देह अभिमानाचा निरुपयोगी आहे. शुकाचार्य जनक राजाला म्हणाले, मी माझा देह अभिमान गुरुदक्षिणा म्हणून तुम्हाला अर्पण करतो. हे ऐकून जनक शुकाचार्याला म्हणाले, आता तू कृतार्थ झालास, आता तू कृतार्थ झालास. शुकाचार्यांनी देहाभिमान सोडला. देहाभिमान नसल्याने त्यांनी मंगलाचरण आरंभ केले नाही. ते चौथ्या अध्यायात बाराव्या श्लोकापासून बारा श्लोकाचे केले आहे. स्कंद दुसरा अध्याय चौथा श्लोक बारावा. साधकाला कथा मार्गदर्शन करीत असते. इतकेच नव्हे तर सिद्ध पुरुषाला देखील कथा ऐकण्याची आवश्यकता असते. शुकाचार्याच्या पुराणात पराशर व्यास हे श्रोते होते. द्वितीय स्कंदातील अध्याय एक दोन तीन मध्ये भागवताचे पूर्ण सार बोध आला. राजाला जो उपदेश करायचा होता तो या तीन अध्यायात येऊन गेला. त्यानंतर राजा परीक्षिताचे मन विषयाकडे जाऊ नये म्हणून सर्व चरित्र सांगितले गेले. ते आता आपण पुढच्या भागात बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.